महाराष्ट्रात pandharpur चा vitthal आणि वारकऱ्यांची वारी ही एक अद्वितीय भक्तिपर परंपरा म्हणून ओळखली जाते. विटेवर उभ्या असलेल्या विठ्ठलाबाबत अनेक रोचक आणि भावस्पर्शी कथा सांगितल्या जातात. काही कथांमध्ये विठ्ठलाच्या कानाजवळ मासा असल्याचाही उल्लेख आढळतो. जाणून घेऊया या मागची कथा, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक गरीब कोळी आपल्या देवाला भेटायला गेला. त्याच्याकडे देण्यासारखं काही नव्हतं, पण त्याने प्रेमाने दोन ताजे मासे घेतले आणि देवासाठी नेले. मंदिरात पोचल्यावर काही लोकांनी त्याला थांबवलं. त्यांनी म्हटलं, देवाला मासे देतोस, हे अयोग्य आहे, हे पाप आहे. कोळी खजील झाला, पण त्याच्या मनात देवासाठी प्रेम व श्रद्धा होती. तेवढ्यात देव प्रकट झाले. त्यांनी लोकांना विचारलं, तो काय देतोय याकडे काय पाहताय? त्याच्याकडे काही नाही तरी तो मनापासून देतोय. यालाच खरी भक्ती म्हणतात. देव पुढे गेले. त्यांनी ते दोन मासे उचलले आणि आपल्या कानात कुंडलांसारखे घातले. सगळे आश्चर्यचकित झाले. देव म्हणाले, या जगात सगळे जीव समान आहेत. कोण काय देतो यापेक्षा त्यामागचा भाव महत्वाचा आहे. त्या दिवशी सगळ्यांना कळलं, देवाला वस्तू नव्हे तर मनापासून भक्ती हवी असते.